माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पुन्हा लक्ष्य केले असून सत्तेतून बाहेर पडण्यासाठी राजीनामे खिशात आहेत अशी भाषा बोलणारे उद्धव ठाकरे यांचा खिसा आता शिवला का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. स्वाभिमान पक्षाचा मेळावा मुंबईत पार पडला, तेथे ते बोलत होते.
सत्तेवर बाहेर पडू. अरे बाहेर पडू, हात कोणी पकडलाय? कोणी अडवलंय तुम्हाला सत्तेवर बाहेर पडू? सत्तेवर लात मारतो, खिशात राजीनामा घेऊन आम्ही फिरतोय, तो बाहेर पडत नाही की काय? हा का शिवून टाकलाय खिसा? काय काय चाललंय काय?
या मेळाव्यात त्यांनी आपले पुत्र माजी खासदार निलेश राणे यांची रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केली. भाजपा आणि शिवसेनेच्या युतीसाठी रोज बैठका चालू आहेत.
प्रवेश घ्यायचे, प्रत्येकाने एक दुसऱ्याला मोठं करण्याचं काम केलं तर सगळं शक्य आहे.
देशावर संकट असताना देखील हे मातोश्रीवर जाऊन युतीच्या चर्चा करत आहेत. यांना फक्त सत्ता पाहिजे असल्याची टीका नारायण राणेंनी केली. सत्तेतून बाहेर पडण्यासाठी राजीनामा खिशात ठेवणाऱ्यांनी त्यांचा खिसा शिवलाय का, असा सवाल देखील उद्धव ठाकरेंना केलाय.
आणि म्हणून आपल्याला युत्याही नको, युतीमध्ये नको, आपल्याला आघाडीमध्ये आणि आमंत्रण स्वीकारलं. आणि म्हणून बांधवांनो, मी महाराष्ट्रातली लोकसभेची पहिल्या जागेचं नाव आज सुचवतोय, जाहीर करतोय. ते नाव आहे रत्नागिरी सिंधुदुर्गाचे माजी खासदार निलेश राणे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.